काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
नितीन दिनकर मोरे, मुक्काम पोस्ट मुक्काम पोस्ट तिरपुडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तुमचा पूर्ण पत्ता? बर काका, तुमच्याकडं हा गोठा आहे, हा किती वर्षापासून अं, गोठा आहे?
आमच्या एक पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाले का? बरं, म्हणजे प्रॉपर तुम्हीच का तुमच्यापासूनच हा गोट्याचं अं, करताय तुम्ही व्यवसाय?
हो. हो, नाही, घरचं पहिले होते.
हां
वडिलांच्या टायमात म्हशी असायच्या.
हां.
म्हशी कमी करून गाया म्हशी दोन्ही ठेवल्या होत्या. आता म्हशी कमी केल्या.
होय का? बरं, हा गोटा प- पूर्वीपासूनच आहे का तुम्हीच अं, काम केलं ह्या गोट्याचं?
नाही, आम्हीच केले काम.
तुम्हीच केलं का?
हां, पहिला साधा होता एकदम.
साधा होता का? बरं, अं, कधी केला हा गोटा?
दोन हजार पंधरा साली, पंधरा सोळा, पंधरा किंवा सोळा.
दोन हजार पंधरा साली का? किती खर्च आला होता याला?
दीड लाख रुपये. रिंग टाकली, सगळे रिंग टाकली खाली.
दीड लाख रुपये गेलेत का? होय का?
हां, खाली कोण्या सगळे रिंग टाकली.
होय.
हां.
बरं बरं, सगळे रिंग टाकली आहे का खाली? बरं बरं, चांगलं गेले काम. बरं काका, आता आपल्या गोट्यामध्ये टोटली गाया किती आहेत?
आत्ता पाच आहेत.
पाच गाया आहेत का?
हां, पाच चार आहेत, नाही पाच आहेत. पाच गाई, दोन कालवडी.
हां, आणि दोन कालवडे आहेत का त्याच्यावर?
खिलारी दोन,
हां,
खिलारी कालवडी एक आणि खिलारी खोंड एक.
त्यातल्या आता दुधावर किती आहेत आपल्या?
दुधावर आता तीन आहेत, दोन बाकीच्या गाभण आहेत.
तीन आहेत का? होय. मग चला की गाया दाखवा.
ह्याला प- हे कर पण आहे घाल कापून ठेव.
गाया धुतल्यात का आता? स्वच्छ ठेवता तुम्ही?
हां, ही दूध त्या दुधावर तीन आहेत.
आता ह्या दुधावरच्या आहेत का तिन्ही पण?
हां
बर, आता ही ही गाय अं, कोणती आहे? एच एफ आहे का?
हां, येतो.
एच एफ आहे का? अं, दूध किती देते ही दिवसाला?
दिवसाला तरी एक आत्ता कमी चालते, आठ नऊ चालते, तरी दहाच्या पुढची रेंज आहे.
हां. होय का?
हे बँगलोर पीस आला.
होय.
आता ही क्रॉस ब्रीड आहे.
कोणती ही क्रॉस आहे का? ही किती देते दूध?
हे नऊ नऊ दहा नऊ दहा चालते.
नऊ दहा नऊ दहा चालते का?
हां,
बर, आणि आता ही ही कोणती आहे?
ही गाभण आहे, एक चार पाच लिटर दूध असतात.
गाभण आहे काही?
हां, गाभण चेक नाही केली अजून.
चार पाच लिटर देते काही? हां.
ही गाभण आहे, हिच्यावर सगळ्या गाया झाल्या.
होय का? बरं, तुम्ही ज्या वेळेस ह्या गोट्याची आपली सुरुवात करता नाही का नाही, तुम्ही पहिल्यांदा गाय घेतली आणि तिच्यावरच हे सगळं अं, तयार केलेत का?
हो, सगळं केलं, सगळं तयार केलं.
का तुम्ही सगळ्या घेतल्यात?
नाही नाही, सगळं तयार केलं, घरच्या ज्याच्या तयार केलं.
घरच्या आहेत का?
हां,
मग पहिली गाय कुठली आहे घेतली?
त्यातली पहिली गाय ही आहे.
ही आहे का?
हां,
बर, हिच्यापासूनच सगळ्यात?
हिच्यापासून ही जी ही आहे आणि आणि एक होती ते विकल्या गाय आहे तिची ही आहे.
हां हां,
त्याच्यापासून तिची परत ती कालवड झाली आहे.
म्हणजे घरी तयार केल्यात?
घरी सगळ्या वर्षाला एक दोन विकतो तरी.
वर्षाला एक दोन विकता घरी तयार करून?
हा, घरी तयार करून.
बर बर, आता मला सांगा, दिवसभराला आपल्याला दूध किती जातं?
एक आत्ता तर सध्या चाळीस एक लिटर आहे.
चाळीस लिटर दूध जातं.
हां, दोन्ही टायमाचे जरा दुधा कमी आहे, गाभण असल्यामुळे.
होय का? हां हां. आणि डेअरीला घालता का?
हो, डेअरीलाच.
कुठं डेअरी आहे इथं?
डेअरी तर आपल्या इथंच आहे.
गावातच आहे का?
हो,
बरं बरं, ठीक आहे.
डेअरी चोराडे.
होय का? भाव भेटतो चांगला?
आम भेटतो की चांगला, श्रीकांत पिसाळ म्हणून.
होय होय. बरं, आता मला तुम्ही सांगा, आपण ह्या गायांना आपण चारा काय टाकता?
चारा ज्वारीची वैरण कुटी कुटी मागवतो सगळी, कर्नाटकवरून मागवतो, नाही तर बार्शीवरून.
ज्वारीची? होय.
दोन वर्षाला एक गाडी मागवतो दहा एक टनाची.
दहा टनाची वर्षाला एकदा
हो हो. आणि वला चारा आपला शेतातला काय निघेल ते.
वाला चारा.
शेती कमी आहे तशी आम्हाला, कमी आहे, एक पाच एकर आहे तिघात.
शेती किती? पाच एकर आहे का?
तिघात आहे.
बर, तिघात. बरं, चांगली गोष्ट आहे. आता मला तुम्ही सांगा, खुराकाला काय देता?
खुराकाला डेअरीचेच सी पीचे वापरतो सगळे, मॅग्नेमचे आहेत सगळे, मॅग्नेम आहे, हिपर आहे, आणि मिल्की स्टार आहे.
होय का? ते किती टायमिंग देता त्यांना?
दोनच टाईम खुराक, दोन टाईम, वैरणसुद्धा दोन टाईम, सकाळी एकदा की संध्याकाळी परत दोन टाईम वैरण.
दोन. होय का? दोन टाइम देता. बर. आता मला तुम्ही सांगा, ह्या व्यवसायामध्ये तुम्ही आलात तेव्हापासून तुमची काय प्रगती झाली?
प्रगती वाढतच राहते की, होतच राहते की, प्रगती होत राहते.
मग या व्यवसायावर तुम्ही काय प्रगती म्हणजे काय काय झालं तुमचं?
जनावरं विकून आपल्याला फायदा होतो, शेणाचा होतो, शेणखत जातं, सत्तर ऐंशी हजारात शेणखत जातं दरवर्षी.
बर. सत्तर ते ऐंशी हजाराचं वर्षाला?
हो, वर्षाला.
होय
म्हणजे आपलं स घरचं भागून बाकीच्याला विकू शकतो आपण.
होय
एकदा टाकलं की दोन वर्ष टाकत नाही, एक वर्षात गारा करायचा शेताला.
होय होय.
हां,
म्हणजे
वैरणीचा खर्च सरासरी निघतो त्यातनं, निघतो.
वैरणीचा खर्च निघतो.
थोडंफार घालायला लागतं इकडे तिकडे, मग होत आहे जास्त दुधात नाही ह्याच्यात नाही.
बर. दुधा दूध ज्यावेळेस तुम्ही घालता त्यावेळेस वर्षाला दुधाचं उत्पन्न किती आहे तुम्हाला?
तसं काय सांगता येत नाही अंदाजे, आम्ही कधी बघतच नाही एवढं.
हां, नाही का? बर
काय आपलं चालू असतं रुटीन, त्यामुळे काय विषय येत नाही.
बर बर.
वैरणीला पैसे मिळतात आणि बाकीचं काय खर्च इकडं तिकडं चालूच असतो ना.
होय.
हां, वैरणच जास्त लागते, एक दीड लाखाची वैरण लागते सरासरी.
बर. एक दीड लाखाची वैरण लागते, पण तो खर्च सुद्धा.
आता कमी झालेत जनावर तरी, आता चार दिलेत तरी.
हां. होय
हां, आता कमी केलेत, नाहीतर बांधायला जागा नव्हती.
होय. बर. आता मला तुम्ही सांगा, आपण शेतीमध्ये खत जे वापरतो, जे आता खत तुम्ही ते घरचंच वापरताय बरोबर ना?
हो हो.
पण आता घरच्या जर ह्या गाया नसत्या तर तुम्हाला किती रुपयाचं लागलं असतं खत?
तसं आता आमचं क्षेत्र कमी असल्यामुळे जरा तर एक वीस पंचवीस हजाराचं लागलं असतं, पंचवीस तीस हजाराचं.
पंचवीस हजार, तीस हजार रुपयाचा तर लागला असता, बरोबर?
हो, खत लागलं जास्त. हो,
म्हणजे तो सुद्धा खर्च तुमचा वाचला जातोय.
वाचलं जातं.
बर.
आणि शेणखताशिवाय शेती नाही, शेती नाही.
शेणखताशिवाय? बर
वरच्या खतानं बघितलं ना, आता तर कंपनी एवढी औषधं काढते, आज औषध तुम्ही मारलं तर नाशिक आज जरी गेलं परतच्या बारीला त्यांना गिरायक तरी गेलं पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
हां, उलट दुसरं तण तयार होते नवीन.
बरोबर.
म्हणून ते वावरात म्हणजे शेतीला असं कीटकनाशक मारून उपयोगच नाही तसं. असं आहे, तसं शेणखतच पाहिजे.
होय का? बर. आता तुम्हाला काय वाटतं, भविष्यात हा व्यवसाय वाढवायचा आहे का तुम्हाला इथंपर्यंत ठेवायचा आहे?
हम्म. नाही, वाढवायचेच की वाढवायचं.
वाढवायचा आहे.
म्हशी घ्यायची आता म्हणतोय दोन तीन म्हशी गाई दोन्ही ठेवायचं मी.
हां, म्हणजे आता गाय आहेत, आता म्हशी घ्यायच्यात.
म्हशी म्हशी थोड्या घ्यायच्या.
होय का?
हां,
बर बर. यांना आजार वगैरे काय येतो का?
नाही काय आता म्हणजे आपण पहिलीच मोकळीच असायची ना, कवचित थंडी ताप आणि एक डिसेंट्रीचा तेवढा त्रास असतो त्यांना मधनाधनं.
हां.
ते वैरण कमी जास्त जरा झाली किंवा जास्त वली खाण्यात आली की होतं ते, बाकी काय नाही.
होय का? होय. बर, जर ह्यांना जर त्रास काय व्हायला लागला तर तुम्ही काय करता?
हम्म. डॉक्टरच बोलवतो, येतात की किरण जाधव म्हणून आहेत, सातारला असतात ते.
डॉक्टर येतात का इथं? बर. हां हां
तसं बरेच डॉक्टर असतात आपल्याकडं, कुत्र्याची सुद्धा येतात, त्यामुळं काही विषय नाही, डॉक्टरांचा काही विषय नाही.
हां. होय का?
हां
बर. आता मला काका तुम्ही सांगा, आतमध्ये आपण गया बघायच्या अगोदर पुढं खिल्लार आहेत गाय, तर या की त्या दाखवा.
हां हा सहा चार मधला खोंड आहे,
किती?
सहा तारीख चौथा महिना.
होय का?
हां, म्हणजे सहा आणि सात आठ, एक साडेतीन चार महिने झाले, चार महिने झाला असेल.
बर. साडेतीन म्हणजे चार महिन्याचा आहे खोंड.
हम्म, हां.
होय. आता काका मला तुम्ही सांगा, आपण एवढ्या या गाया ठेवलेल्या आहेत, बर, त्यात आपण ह्या गाया आपल्या गोठ्यामध्ये ठेवल्यात, बरोबर ना, या देशी गाया, तर ह्याचं कारण काय?
हम्म, हम्म. कारण काहीच नाही असं, म्हणजे भरपूर जण येतात आपलं पाया बिया पडते ती, गुमतर नेते ती आपल्या औषधाला म्हणा, शिपडाय म्हणा, कार्यक्रमाला गुमतर नेते ती, की बाहेरनं येणारी सुद्धा येते तिथं दर्शन घेते ती आणि जाते ती.
होय का?
हां,
बर. आता ह्या तुम्ही विकतच घेतलेल्या आहेत का घरी तयार केलेल्या गाय आहेत?
नाही घरच्याच आहेत सगळ्या,
ह्या गाया सुद्धा घरच्याच आहेत.
घरच्याच आहेत. एक पहिली गाय होती त्याच्यावर सगळ्या येते या, अशा बाहेर दोन तीन दिले.
होय का? होय.
हां, ती कालवडी काय आत्ता झालेली.
ती कालवड आहे का त्याची? बर.
तिला वळू बिळू चांगला ब्रीडचा भरलेला असतो बाहेरचा.
होय का?
हां, पुसेगावचा म्हणजे
हां हां
पुसेगाववरनं ते फडतरवाडी म्हणून आहे पाण्याची, तिथला वळू भरतो.
हां हां होय का?
हां.
बरं बरं. चार महिन्याचाच आहे पण अं, मोठा दिसतोय राव हे खोंड. हा
जातीतलं असलं चांगलं, त्याला काय काम.
होय ना? आता काय घरीच ह्याला तयार करायचा का विकायचा?
घरीच तयार करायला बघू पुढं मग काय होतंय ते.
होय ना? बर बर. करा, शर्यतीचा नाद असला तर मग. <laughs>
नाही केला आम्ही पहिला,
नाद आहे आमचा, शरीराच आहे.
केलाय का?
पहिला केलाय, भरपूर केलाय. पहिलं घरचीच खोंड होती ना.
बर बर. होय का?
पण ते अड्डा बंद झाल्यापासून तो बंद झाला होता, परत आता हे त्याच्या खोंड झाला परत.
हां. होय. बर बर. काका, बर, अतिशय चांगली माहिती तुम्ही दिली, धन्यवाद. तरी मित्रांनो, असेच चॅ असेच आपल्या चॅनेलला व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तेवढं कमेंटमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.